एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
काल मराठा योद्धा मनोज जरांगे यांचा अहमदनगर जिल्हा दौरा होता. रात्री उशिरा शिर्डीत त्यांचं आगमन झालं. तेव्हा शिर्डीमध्ये मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटलांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. सध्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली सुरू आहे आणि यानिमित्तानंच ते शिर्डीमध्ये आले होते. काल अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं गेलं. अनेक ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी झाली आणि त्यानंतर आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली. रात्री उशिरा मनोज जरांगे पाटील हे शिर्डीत दाखल झाले. तर शिर्डीत देखील मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी केली होती. वाजत गाजत फुलांची उधळण करत, पुष्पहार घालत मराठा बांधवांनी मनोज जरांगे यांचं स्वागत केलं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा आगे बढ़ो. एक मराठा,
एक मराठा लाख मराठा या घोषणांनी शिर्डी परिसर दुमदुमून गेला होता. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा आगे बढ़ो. एक मराठा.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.